त्या बसेस संपूर्ण शहरामधील जे नवीन वस्ती झाली ते चालवण्यासाठी आपण सर्वेक्षण केलेलं करण्यास सुद्धा यावर्षी मानस असून संपूर्ण शहरामधील प्रत्येक आहे. या व्यतिरिक्त परिवहन उपक्रमासाठी आरक्षित भूखंड विकसित करणे, अठ्ठावीस भूखंड परिवहन उपक्रमासाठी महानगरपालिकेच्या आराखड्यामध्ये, बाकीचे भूखंड लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याचा विकसित करण्याचा मानस सुद्धा परिवहन उपक्रमाचा आहे. परिवहन श्री रवींद्र चव्हाण, मंत्री सार्वजनिक बांधकाम, माननीय नामदार श्री कपिल पाटील, केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज, माननीय श्री कुमार केतकर, राज्यसभा सदस्य, माननीय पाटील, विधानसभा सदस्य, माननीय आयुक्त महोदया, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, सर्व महानगरपालिका व परिवहन उपक्रम अधिकारी त्यांचे मो बहुमोल मार्गदर्शन.
शैक्षणिक महत्त्वाचा आपण जे आपले विविध उपक्रम आहे, जसं ॲक्च्युली मी माझे निवेदनामध्ये सुद्धा सांगितलेलं की जे शाळा आहेत त्यांचं दुरुस्तीसाठी आपण बहुतेक पटीने ते वाढवलेले आहे तरतूद यावर्षी, जेणेकरून आपले सगळे शाळा जे आहेत तिकडचा फिजिकल एन्व्हायरमेंट जो आहे तो इन्फ्रास्ट्रक्चर अद्ययावत होईल. यासोबतच मुलांमध्ये जे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांची वाढ करण्याच्या अनुषंगाने आपण तरतूद केलेली आहे. काहींनी नाविन्यपूर्ण उपक्रम डिजिटलायझेशन क्लासरूमच्या सोबतच मुलांमध्ये जनरल नॉलेज याच्यावर वाढ कसं करू शकतो यासाठी आपण एक नियोजन केलेलं आहे. एक मी मगाशी सांगताना सांगितलं, सावित्रीबाई फुले यांच्या नावाने आपण एक शिष्यवृत्ती योजना मुलींसाठी आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये ज्या मुलींना professional courses U P S C, M M P S C याच्यासाठी परीक्षामध्ये बसताना कोचिंग किंवा इत्यादी लागणारे पुस्तक साहित्य जे ला घ्यावं लागतो त्यासाठी प्रवृत्त करण्याच्या अनुषंगाने ज्या मुलींनी आपल्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे असं मुलींना आपण हे शिष्यवृत्ती देण्याचा मानस यावर्षी पहिल्यांदा घेतलेला आहे. आणि नक्कीच मला वाटतं यातून आपल्या जे मुली आहेत त्यांचे जे एक धडस असते की मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, त्याला चालना मिळेल.
महिलांसाठी या बजेटमध्ये काय नेमकं ठेवलं आहे, काय बजेटची तरतूद ठेवली?
ओव्हरऑल यावर्षी आपण बजेटमध्ये फायनल अंदाजपत्रक तेवीस चोवीसचा जवळपास एक चोवीसशे त्रेपन्न कोटी केलेला आहे आणि पुढच्या वर्षासाठीचा तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटी जमा एवढा बजेट आपण अंदाजपत्रकी आज केलेला आहे. यामध्ये आपण भर देत असताना जे Social सेक्टर्स आहेत, शिक्षण आहे, महिला विकास आहे, सामाजिक विकास आहे, यावर भर दिलेला आहे. आणि एक जी खूप वर्षापासून लोकांची डिमांड होती की आपल्याकडे वसाहत वाढते आहे पण आपल्याकडे जे उद्यान आणि ओपन स्पेसेस ते चांगले नाही आहे, त्यासाठी त्यावर चांगलं काम करून त्यांना वाढवण्याच्या दृष्टीने आणि सशक्तीकरण करण्याच्या दृष्टीने आपण या बजेटमध्ये समाविष्ट केलेला आहे. महिलांचा विशेष गरजा पाहता त्यांचं सक्षमीकरण म्हणजे त्यांना त्यांचे पायावर उभं करता कसं करता येऊ शकतं आणि सोबतच जे आपल्या शाळेमध्ये शिकणारे मुली आहेत त्यांचे जे विविध ॲक्टिव्हिटीज आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांचा शैक्षणिक गुणवत्तामध्ये कसं वाढ करता येऊ शकता यासाठी आपण बऱ्याचशा गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत. आरोग्य विभागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने जे आपले हॉस्पिटल्स आणि सेटअप आहे तिकडे आपण फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रेंथनिंगसाठी स्टेप्स घेतलेले आहेत आणि सोबतच नव्याने तिकडे काही जे आपले डॉक्टर्स आणि स्टाफ नर्सची कमतरता आहे त्यासाठी आपण आउटसोर्सिंगच्या पद्धतीने सध्या ते भरण्याचा विचार करतो आहे. सोबतच आपण आपल्या इकडे कॅन्सर हॉस्पिटल आणि सुतिकागृह याचा एक टेंडर केलेला होता आणि त्याचा फायनलायझेशन आपल्या एम सी सीच्या आधी होईल. तो एक अफोर्डेबल रेटमध्ये उपचार घेण्यासाठी चा एक आपल्याकडे नियोजन आहे. एक आपल्याला अम्युनिटीमधनं विकास करणं एक इमारत आपल्या ताब्यामध्ये आलेली आहे. तिकडे उल्हासनगरमध्ये जो रिसेंटली एक मेडिकल फॅसिलिटी सुरू करण्यात आलेली आहे ज्योतिबा फुले स्कीम अंतर्गत आणि प्रधानमंत्री जन आरोग्य स्कीम अंतर्गत, तशा पद्धतीचा एक अफोर्डेबल मेडिकल फॅसिलिटी आपण आपल्या ठिकाणीसुद्धा सुरू करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि आचारसंहिता संपेपर्यंत बहुतेक आपण त्याचा संपेनंतर आपण त्याचा टेंडर फ्लोट करू.
मॅडम, महापालिकेची ज्या शाळा आहेत त्याचं पट दिवसेंदिवस कमी होतं, याच्यावर आपल्याला काय लक्ष असणार आहे?
आपले पटसंख्या वाढवण्यासाठी आत्ता एकदम महत्त्वाचा काळ आहे. आजच बजेटचा पूर्वी आम्ही आपले मुलांचं आपले शाळेमधले मुलांचा शैक्षणिक उत्सव होता तिकडे जाऊन आले. एक खूप चांगला उपक्रम आहे आणि मला वाटते की जसं आपल्या शाळा आणि प्रायव्हेट शाळा यामध्ये दोन तीन गोष्टीमध्ये जे फरक आहे, एक आहे की मे बी इंग्लिश स्पीकिंग चे आपल्याकडे इंग्लिश मीडियमचे काही आपण वर्ग भरवायला पाहिजे. एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आणि मुलांचं कॉन्फिडन्स वाढवण्याच्या दृष्टीने आपण काही गोष्टी करायला पाहिजे तिकडे. आणि ओव्हरऑल आपले मुलं जास्तीत जास्त सक्सेसफुल कसे होतील, प्रोफेशनल कोर्सेस कसे जात कडे कसं जातील, स्पर्धा परीक्षाकडे कसे जातील, या अनुषंगाने आपण तिन्ही टप्प्याचं नियोजन शाळांसाठी केलेलं आहे. आणि निश्चितपणे पुढच्या एक वर्षामध्ये आपली जी शाळामध्ये मुलं शिकतात त्यांची पटसंख्या तसेच त्यांची जी गुणवत्ता आहे त्याच्यामध्ये वाढ करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. बरेच माझा एक ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट पुढच्या वर्षाचा जो संकल्प आहे तो मैदान, खेळण्याचे जे आपले स्टेडियम आहेत आणि उद्यान याच्यावर दिलेला भर होता त्याच्यामध्ये. आणि आपण खूप मोठ्या संख्येने याच्यावर जो आपण खर्च करतो तोही यावर्षी वाढवलेला आहे. आणि निश्चितपणे मला वाटते आपले जे खेळाडू आहेत पुढच्या एक वर्षामध्ये जे आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर विकसित होणार आहे यातून त्यांना एक चांगला वाटेल.